आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
गावामध्ये अ, आपापसात भिडलेले आहेत अ, स्मशानभूमीच्या संदर्भात, याच्यावर काय होत?
मनोर गावाला स्वतःचं खाजगी जमीन नसल्यामुळे आपण संगम गावच्या शासकीय गायरान जमिनीवर तिथल्या स्मशानभूमी प्रपोज केलेली आहे. परंतु हा जो प्रस्ताव आहे स्मशानभूमी प्राप्त करून देण्याचा तो इन प्रोसेस आहे. तो इन प्रोसेस असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्याच्यात कायमस्वरूपी आणखीन आदेश प्राप्त झालेले नाहीत. ते आदेश प्राप्त होण्याच्या आधीच इथे अंत्यविधी करू नका म्हणून देखील आपण ग्रामपंचायतला कळवलेलं होतं, तरी ग्रामपंचायतनं देखील याला व्यवस्थित रिस्पॉन्स दिलेला दिसत नाही. आणि आज रोजी मनोर गावचे एक अंत्ययात्रा इथे आपण आलेली पाहत आहोत.
या अंत्ययात्रा इथं थांबवली होती त्या गावकऱ्यांनी.
Yes yes yes
yes.
समोरासमोर आले दोन्ही गाव, काय काय भूमिका असणार प्रशासनाची?
हो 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 बरोबर. पाहूयात आता मान्य वरिष्ठांचे आम्ही मार्गदर्शन मागवले, वरिष्ठांचे मार्गदर्शन जसे येतील तसे आम्ही पुढे कारवाई करतो. आता
मनोर मनोरला ग्रा स्मशानभूमी मिळणार.